वरणगाव येथील महात्मा गांधी विद्यालय वरणगाव या ठिकाणी आमच्या शाळेतील मल्लखांबसाठी विभागीय स्तरावर विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. त्यासाठी सुद्धा काही खेळाडूंची विभाग स्तरावर निवड झालेली आहे आणि या सर्व खेळांसाठी विद्यार्थ्यांचं कौतुक तर आहेच, पण आमच्या विद्यालयातील मार्गदर्शक शिक्षक, खेळाडू, खेळाचे शिक्षक आशिष चौधरी सर, नेमाडे सर यांचं, एस के चौधरी सर यांचं मोलाचं सहकार्य आहे. विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन मिळतेच. शिवाय आमच्या विद्यालयाचे चेअरमन मॅडम श्री वंदना भागवत पाटील, श्रीमती वन वंदना भागवत पाटील मॅडम, तसेच आमचे आधारस्तंभ शाळा समिती अध्यक्ष चंद्रकांतजी हरिबडे सर यांचं आम्हाला नेहमीच मोलाचं मार्गदर्शन मिळत असतं आणि यातूनच ही प्रगती आम्हाला साधता येते आहे. ही प्रगती अशीच राहण्यासाठी या विद्यार्थ्यांना मी माझ्याकडून शुभेच्छा.
जिल्हास्तरीय योगा स्पर्धेसाठी महात्मा गांधी विद्यालय कनिष्ठ महाविद्यालयातील चौदा वर्षातील, सतरा वर्षातील आणि एकोणीस वर्षातील विद्यार्थ्यांनी जिल्हा स्पर्धा खूप झणझणीत गाजवलेली आहे. या यशाचं श्रेय आमचे मुख्य आधारस्तंभ माननीय चंद्रकांत हरिबडे सर, तसेच आमच्या अध्यक्ष मॅडम सौ वंदना भागवतताई पाटील, तसेच आमच्या प्राचार्य मॅडम सौ V K Chavan madam, Rathod sir, Kolhe sir, Kolambe sir, तसेच आमचे सर्व क्रीडा शिक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, तसेच विद्यार्थ्यांची सततता एक सतत एकाग्रता, सततची प्रॅक्टिस, रोज संध्याकाळी एक एक तास येऊन, उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, सतत एक एक तास रोज प्रॅक्टिस करून आज या विद्यार्थ्यांनी घ घवघवीत यश संपादन केलं आहे. या यशाचं सर्व श्रेय महात्मा गांधी विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांतर्फे मी त्यांना, विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो व माझे दोन संप दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.